News eighteen Lokmat तुम्हा सर्वांचं स्वागत. आता बुलेटिनच्या सुरुवातीला रायगडमधून एक मोठी बातमी आपल्या हाती येते, ती म्हणजे रायगडमधल्या पोलादपूर जवळ वऱ्हाडाच्या ट्रकचा अपघात झालाय. या अपघातामध्ये आतापर्यंत तीन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे, तर इतर चौतीस जण जखमी झाले आहेत. तीनशे फूट, तब्बल तीनशे फूट खोल असणाऱ्या दर, दरीमध्ये ही हा जो वऱ्हाडाचा ट्रक आहे तो कोसळल्याचं बघायला मिळालं आणि पोलादपूर जवळ या ट्रकला मोठा असा अपघात झालाय. विठ्ठल झोरे, तुकाराम झोरे, भावेश होगाडे अशी मृत पावलेल्या व्यक्तींची नावं आहेत. आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, चंद्रकांत बनकर रायगडचे प्रतिनिधी. चंद्रकांत, काय माहिती आहे, काय अपडेट्स आहेत, कशा पद्धतीने इथलं मदत कार्य सुरू आहे?
एकंदरीतच हा जे कुडपण गाव आहे हे अतिशय डोंगराळ आणि दुर्गम भागात गाव आहे. लग्नाचं वऱ्हाड या ठिकाणी जे आहे ते दोनशे फूट जो ट्रक आहे तो कोसळलेला आहे. मदत कार्य मोठ्या प्रमाणावर मी आता पोलादपूरमध्ये जे ग्रामीण रुग्णालय आहे या ठिकाणी सर्व जखमींना आता आणलेलं आहे.
हम्म
पूर्ण खेड खेड असेल, पोलादपूर असेल, महाड असेल, तीन तालुक्यातले जे मदत कार्य जे आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे.
हम्म हम्म
जे तीन जणांचा जे जे वऱ्हाडात असणारे तीन लोक आहेत त्यांचा जो मृत्यू झालेला आहे त्यामध्ये एक जे एक व्यक्ती आहे ती महाडची आहे आणि दोन व्यक्ती ज्या आहेत ह्या खेड रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यामध्ये जे खवटी धनगरवाडी आहे त्या खवटी धनगरवाडीतले आहेत.
हम्म हम्म हम्म
आतापर्यंत जरी जखमींचा आकडा आतापर्यंत कळू शकलेला नाही, परंतु मदत कार्य जे आहे हे खेड खेड असेल, त्यानंतर पोलादपूर असेल, त्यानंतर महाड असेल, या सर्व तीन तालुक्यातून मदत कार्य या ठिकाणी पोहोचलेलं आहे.
हम्म हम्म
घटनास्थळाहून आता जवळपास सर्व प्रवासी जे आहेत या ठिकाणी आणल्याचं या ठिकाणी सांगितलं जाते. मात्र या ठिकाणी गर्दी फार मोठ्या प्रमाणावरती आहे.
हम्म
जसं जसं समजेल तसे तसे त्या गावातून, त्या तालुक्यातून लोकांनी या ठिकाणी आता गर्दी केलेली एकंदरीत पाहायला मिळते.
हम्म
जे जे जखमी लोक आहेत त्यामध्ये जे गंभीर जखमी झालेले लोक आहेत त्यांना खेडमधल्या काही चांगल्या सुसज्ज हॉस्पिटलमध्ये अधिक उपचारासाठी त्यांना पाठवण्यात आल्याची माहिती आता आपल्याला मिळते.
अगदी हम्म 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 बरं, धन्यवाद चंद्रकांत तुम्ही दिलेल्या या सगळ्या अपडेट्सबद्दल. पुढचे अपडेट वेळोवेळी घेत राहू.